गेली दोन दिवस झाले माध्यमाच्या चर्चेतून महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे एस एन सीमध्ये प्रवेश करतायत अशी बातमी कानावर आली. आज एक वर्ष तीन दिवस झाले लोकसभा निवडणूक होऊन. एक वर्षामध्ये शिवसेना वाढीसाठी यांचं कुठलं योगदान नाही. एक वर्षामध्ये शिवसेनेचा पक्षाच्या कुठल्याही कार्यक्रमाला यांची उपस्थिती नाही. जे काही संपर्क ते मुंबईतल्या नेत्यांशी ठेवून होते त्याच्या पलीकडे यांचा शिवसेनेचा संबंध नव्हता. शिवसेनेची शाखा, शिवसैनिक आणि शिवसेना पक्षाची भूमिका या बाबतीत जिल्ह्यातल्या कुठल्याही तालुक्यात जाऊन त्यांनी स्वतंत्र एक भूमिका त्या तालुक्यातल्या आंदोलनांच्या बाबतीत, प्रश्नांच्या बाबतीत घेतलेली नाही. त्यामुळं शिवसेनेत ते असले काय आणि नसले काय, शिवसेनेला कुठलाही फरक पडत नाही. कारण त्यांना ज्या विश्वासानं शिवसेनेनं उमेदवारी दिली होती त्यांच्या पाठीमागं राज्यातली सत्ता सगळी उभा केली. शिवसेनेचा गेल्या चाळीस वर्षात उभा राहिलेला शिवसैनिक हा शिवसेना सांगली लोकसभा लढते म्हणून स्वतःच्या रक्ताचं पाणी करून आणि हाडाची काडं करून राबला. जे अपयश आलं ते चंद्रहार पाटलांचं होतं, कारण त्यांनी जे स्वप्न दाखवलं होतं, त्यांनी जे चित्र उभा केलं होतं किंवा त्यांच्या पाठीमागं जिल्ह्यातली जी पैलवानांची ताकद उभा राहणार होती, जिल्ह्यातले जे लोक त्यांना पाठीशी घालणार होते किंवा पाठीशी उभा राहणार होते, त्या सगळ्यांनी त्यांची साथ सोडली. टीकेची धनी मात्र शिवसेना झाली आणि अशा लोकांना यापुढे पक्षात थारा देऊ नये म्हणून मी पक्षप्रमुखांच्याकडे विनंती करणार आहे. हे लोक येतात, आपला वापर करतात. Double Maharashtra Kesari, single Maharashtra Kesari, triple Maharashtra Kesari राज्यात अनेक आहेत, पण यांचं नाव गेले वर्षभर माध्यमांच्या मधून चर्चेतून जे उभं राहिलं, अनेक मोठमोठी स्टेज त्यांना शेअर करता आली. अनेक मोठमोठ्या सभांच्या मध्ये अगदी उद्धव साहेबांची असू दे, शरद पवार साहेबांची असू दे किंवा काँग्रेसच्या सभा असू देत, सांगलीची लोकसभेनंतर ज्या तीन टप्प्यात निवडणुका झाल्या त्या विविध राज्यामध्ये, राज्यातील विविध लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी जाऊन स्टेजवर स्थान मिळवण्याचं काम केलं. एवढाच काही तो फायदा त्यांना झाला असेल, मात्र त्यांच्यामुळे जे नुकसान शिवसेनेचं झालंय, असं निवडणुकीचं जे नुकसान आहे त्याच्या पलीकडे आमचं नुकसान कुठलं झालेलं नाही. आणि ते असले काय नसले काय, मैदान गाजवणारी माणसं ही शिवसेनेत आहेत. शिवसेना ही कार्यकर्ते तयार करणारी फॅक्टरी आहे, शिवसैनिक तयार करणारी फॅक्टरी आहे. आणि एस एन सी बाबतीत बोलायचं झालं तर आज तागायत गेल्या तीन वर्षात सत्तेत असून सुद्धा यांनी एक स्वतंत्र नव्या विचाराचा, एकनाथ शिंदेच्या विचाराचा शिवसैनिक तयार केलेला नाही. जे लोक घेतले ते शिवसेनेत फोडून घेतलेत, जे कधी काठावर होते, जे शिवसेनेपासून बाजूला गेले होते किंवा ज्यांना शिवसेनेनं त्यांच्या कर्तृत्वामुळे बाजूला करून ठेवलं होतं किंवा ज्यांच्या संस्थांची, ज्यांनी केलेल्या भ्रष्टाचारांची चौकशी लागलेली आहे, अशी माणसं त्या ठिकाणी गेली आणि अशा माणसांनाच फोडायचं काम एस एन सीनं चालू केलेलं आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातल्या शिवसेनेला कुणाच्या असण्याने आणि कोणाच्या नसण्याने फरक पडणार नाही. आम्ही हाडाचे शिवसैनिक आहोत, आम्ही याही पुढे लढू. आम्ही शिवसेनेचा जन्म जो आलेला आहे तो विरोधी पक्षाचा आणि लढण्याचाच झालेला आहे. सत्तेची गरज आम्हाला नाही. सत्तेत असलं की आम्ही आळसावतो, मात्र विरोधात असलो तर आम्ही फिनिक्स पक्षाप्रमाणे उद्धवजींच्या नेतृत्वाखाली उभा राहू. या जिल्ह्यात शिवसेना उभा करू, या जिल्ह्यातल्या प्रश्नांना तड देऊ आणि शिवसेना कोणाच्या असण्याने आणि नसण्याने थांबत नाही. शिवसेना काल, आज, उद्या जशी आहे तशी चालत राहणार, एवढा मी इशारा या माध्यमातून देतो.